महाविकास आघाडीत आज ठाकरे गटाने आपली पहिली यादी जी आहे ती जाहीर केलेली आहे आणि ही यादी जाहीर झाल्यानंतर काँग्रेसकडून त्याचसोबत राष्ट्रवादी गटाकडून आता नाराजी व्यक्त केली जात आहे. सांगली साठी काँग्रेसचे कार्यकर्ते आग्रही होते, त्या ठिकाणी त्यांचा उमेदवार त्यांना द्यायचा होता, मात्र अनेक चर्चा सुरू असताना सुद्धा ठाकरेंनी आपला त्या ठिकाणी उमेदवार जाहीर केल्याने काँग्रेसचे सगळेच नेते, वरिष्ठ नेते आता नाराजी व्यक्त करताना आपल्याला बघायला मिळत आहे. माझ्यासोबत सध्या काँग्रेसचे वरिष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण आहेत. सर, जसं मी म्हणाले की सकाळपासूनच ज्या क्षणी यादी जाहीर झाली तेव्हापासूनच नाराजी व्यक्त केली जात आहे, काय सांगाल?
यादी जाहीर करायला काही अर्थ नाही आहे. शेवटी शिवसेना उद्धव ठाकरे गटा गटाचे नेते सर्वेसर्वा उद्धवजी ठाकरे आहेत. त्यांनी सांगलीमध्ये सभा घेऊन त्यांच्या उमेदवाराचं नाव जाहीर केलं होतं. त्यामुळे आजच्या यादीमध्ये सांगलीकरता काही फरक नाही. सांगलीमध्ये आज यादी त्यांनी जाहीर केली, सांगलीचं नाव जाहीर केलं म्हणजे भूकंप आला वगैरे असं काही नाही. कारण सतरा अठरा तारखेला मला वाटतं काहीतरी उद्धवजी सांगलीला गेले होते, त्यांच्या पक्षाची सभा झाली, त्यांनी त्या सभेमध्ये त्यांच्या उमेदवाराचं नाव जाहीर केलं होतं स्वतः उद्धवजींनी. तर त्यांनी एकदा तिथं जाहीर केल्यानंतर आज त्या यादीमध्ये नाव होतं का नाही त्याला काही अर्थ नाही. प्रश्न मुंबईचा आहे. मुंबईला आम्ही काही जागांची मागणी केलेली आहे आणि विशिष्ट जागांची मागणी केलेली आहे, ती चर्चा चालू आहे. तिथलीसुद्धा नावं त्या यादीमध्ये जाहीर झाली, त्यामुळे थोडी नाराजी आहे. पण मला वाटतं आपला सगळ्यांचा उद्देश असा आहे की या ठिकाणी आपल्या पक्षाचा उमेदवार निवडून यावा, पण भाजपचा पराभव व्हावा आणि तो पराभव करण्याकरता सर्वात सक्षम उमेदवार कोण याबद्दल मतभेद असू शकतात. पण ती चर्चा चालू आहे, दिल्लीच्या स्तरावर चालू आहे. आमचे आमच्या वतीने चर्चा करणारे बाळासाहेब आणि नाना पटोले हे दोघं चर्चा करतायत. त्यांची चर्चा पवारसाहेबांच्या बरोबर चाललेली आहे, मातोश्रीवरती गेले होते त्यांची चर्चा चालू आहे. त्यामुळं ही वस्तुस्थिती आहे की सांगलीमध्ये काँग्रेसच्या नेत्यांची तीव्र इच्छा आहे की ही जागा काँग्रेसने लढावी आणि त्या दृष्टीने कार्यकर्ते प्रयत्न करतायत. आमच्या नेत्यांनी त्यांच्या भावना आणि आमच्या भावना मित्रपक्षांना कळवलेल्या आहेत. मला वाटतं योग्य वेळी निर्णय होईल. निर्णय बदलायचा असेल तर तोही पक्षाध्यक्षांच्या पक्षप्रमुखांच्या हातात आहे. तसाच ठेवायचा असला तर ते तेही ठेवू करतात, ठेवू शकतात. त्यामुळं शेवटी आम्हाला एकत्रित येऊन भारतीय जनता पक्षाचा पराभव करायचा आहे आणि त्यामध्ये इच्छा अशी आहे की सर्वात स्ट्रॉंग उमेदवार ज्याच्याकडे असेल, आणि थोडा इतिहास तर पाहायलाच पाहिजे, ते इतिहासाची पाहणी करून आज कोणाची किती जमिनीवर ताकद आहे, हे सगळं तपासून मला वाटतं मागं पुढं चालायची प्रत्येकानं तयारी ठेवली पाहिजे. त्यातून मला वाटतं निर्णय होतील एक दोन दिवसामध्ये.
उद्धव ठाकरेंनी युती धर्म पाळला नाही अशीच भावना आता काँग्रेसकडनं व्यक्त.
मी असं बोलणार नाही. त्यांनी आज काय त्यांनी परवा दिवशी जाहीर केलेलं आहे सांगलीबद्दल, तर त्यामुळं आता त्यांच्या दृष्टीनं हा प्रश्न संपलेला असं त्यांनी त्यांची धारणा करून घेतलेली आहे. आम्ही आमची वेगळी धारणा आहे की अजून हा प्रश्न अनिर्णित आहे.
सर, सांगलीमध्ये विशाल पाटील हे गेल्या पाच वर्षापासून खरं तर कार्यकर्त्यांना एकत्रित करून तयारी करत आहे. सांगलीमध्ये शिवसेना ठाकरे गटाची तेवढी ताकद नसताना सुद्धा त्यांच्याकडे तर कॅन्डिडेटसुद्धा नव्हता. आता चंद्रहार पाटील यांनी काही दिवसांपूर्वीच पक्षामध्ये पक्ष प्रवेश केलेला आहे, लगेचच त्यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. तर तिथे उमेदवार आता आगामी दिवसात बदलेल का? कारण की आता यादी तर त्यांच्याकडनं
पुढं काय होईल मी सांगू शकत नाही. कोणाला उमेदवारी द्यायची हे त्या त्या पक्षाचा प्रश्न आहे. आता प्रत्येक पक्षाला आपलाच उमेदवार सरस असं वाटतं, पण आम्ही आमची बाजू काँग्रेसच्या वतीने त्यांच्यासमोर ठेवलेली आहे, चर्चा चालू आहे. मी कुठल्याही उमेदवाराबद्दल काही टीका करणार नाही, टिप्पणी करणार नाही. जो काही अंतिम निर्णय महाविकास आघाडीचा संयुक्तपणे होईल तो आम्ही मान्य करू.
तर कार्यकर्ते सुद्धा आता नाराजी व्यक्त करताना बघायला मिळत आहे सांगलीमधले. जर तिथे उमेदवार बदलला नाही तर सांगलीमध्ये वेगळा निर्णय लागू शकतो का, वेगळा निकाल लागू शकतो का?
जर तरच्या गोष्टी मी बोलणार नाही, हे श्रेष्ठी ठरवतील, काँग्रेस पार्टीचे नेतृत्व ठरेल की ते काय पुढं करायचं ते. पण मला वाटतं की सामोपचाराने यातून मार्ग निघेल.
म्हणजे आजची जी यादी होती ती अंतिम यादी आपण म्हणू शकत नाही.
आता काय की यादी कोल्हापूरच्या सभेमध्ये उद्धवजींनी नाव जाहीर केलं, आज पत्रावर सही केली, उद्या तेच दुसरं पत्र आणू शकतात. त्यामुळे अंतिम येण्याचं काही कारण नाही आहे, चर्चा चालू आहे. तर हे काही कोर्टात आपण काही ॲफिडेव्हिट दाखल केलेलं नाही आहे. तर आमच्या सर्वांची तीव्र इच्छा आहे की तिथल्या आपल्या पक्षाचा, आपल्या महाविकास आघाडीचा उमेदवार चांगल्या मतानं विजयी व्हावा, तिचे पुढेही फायदे व्हावेत, कारण तिथे पुढ्याच विधानसभेच्या निवडणुका आहेत. आणि त्यातून मला वाटतं की सारासार विचार करून युती महाविकास आघाडीचे सर्व नेते योग्य निकाल घेतील. हातकणंगल्याचा दुसरा विषय, तिथेही आमचे काही आग्रही मतं आहेत. तर ती जागा शिवसेनेच्या वाट्याची जागा त्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेला दिलेली आहे. तिथंही काही थोडंसं आम्हाला थोडं विश्वासात घेतलं गेलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. मुंबईमध्ये किमान दोन जागा तरी काँग्रेस पक्षाला मिळाव्यात आणि त्या मिळताना आमच्या जिंकतील अशाच दिल्या पाहिजेत. उगाच आकडा वाढवण्याकरता देऊन काही उपयोग नाही. जिथं आमची ताकद आहे, जिथं आमचा उमेदवार आहे अशा ठिकाणी द्यावा अशी आमची मागणी आहे.
दक्षिण मध्य मुंबई तुम्हाला मिळावी अशी भावना आहे, कारण तिथे बघित
आता ते जागेत मी जात नाही, आम्ही आमची मतं जी आहेत ती आमच्या मित्रपक्षांना कळवलेली आहेत.
नक्कीच सर, वंचित बहुजन आघाडी यांच्या भूमिकेकडे खरं तर सगळ्यांचं लक्ष लागून होतं. सुरुवातीपासूनच महाविकास आघाडी आग्रही होती की वंचित बहुजन आघाडीसोबत युती झाली पाहिजे. मात्र आज प्रकाश आंबेडकर यांनी एकला चलोरेची भूमिका घेतलेली आहे.
काय सांगाल, दोन हजार एकोणीसमध्ये खरं तर याचा फटका काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला पडला होता, पुन्हा एकदा याचीच पुनरावृत्ती होईल?
नाही, तशी होणार नाही, कारण आमची अजूनही प्रामाणिक इच्छा आहे की त्यांनी तो निर्णय बदलावा आणि काँग्रेसनेही त्यांना विश्वासात घेतलं पाहिजे, मित्रपक्षांनी विश्वासात घेतलं पाहिजे. आम्ही त्यांना काही जागेची ऑफर दिली होती, त्यांनी ती मान्य केली की नाही केली हे आम्हाला अजूनही माहिती नाही. त्यांनी काही नावं जाहीर केलीत, काही ठिकाणी त्यांनी पाठिंबा दिला इतर पक्षांना.
हम्म, हम्म, हम्म.
पण आमची इच्छा एवढीच आहे की मोदींच्या विरोधातल्या मताच मतांचं विभाजन होऊ नये, कारण मताचं विभाजन झालं तर त्याचा थेट फायदा नरेंद्र मोदींना मिळतो.
हम्म,
जसे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये पाहिलं होतं आपण की जवळजवळ आठ नऊ उमेदवार भारतीय जनता पक्षाचे वंचित आघाडीच्या मतामुळे निवडून आले, ते आले नसते.
हम्म, हम्म, हम्म,
तर यावेळेला देखील <clears throat> आता यावेळेला वंचितबरोबर एम I am नाही आहे, त्यामुळे जी जेवढी मतं दोन हजार एकोणीसमध्ये मिळाली होती तेवढी काही राह मिळणार नाही, त्याच्या निम्मे मिळतील. पण एकही मत जर जर विभागलं गेलं तर ते दुर्दैवी आहे.
हम्म, हम्म. अ, नक्कीच दोन हजार एकोणीसमध्ये जे झालं होतं ते पुन्हा चोवीसमध्ये होऊ नये म्हणून पुन्हा एकदा तुम्ही अ, प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत अ, बोलणी करणार आहात का? पुन्हा बैठका होणार आहे का त्यांच्यासोबत?
आता बोलणी त्यांनी थांबवली असेल तर आम्ही जबरदस्ती काही करू शकत नाही, पण आमच्या वतीने जे प्रकाश आंबेडकरांची चर्चा करतायत त्यांची आमची चर्चा होते.
हम्म, हम्म,
त्यांनी आम्ही आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही शेवटच्या क्षणापर्यंत त्यांना आपल्याबरोबर घ्यायचा प्रयत्न करा. आता त्यांनी ठरवलंच असेल की आपण उमेदवार उभे करायचे आणि त्यातून मग मोदींना फायदा झाला तरी चालेल, मग काय आम्ही करू शकत नाही. आज ही लढाई फक्त कुठल्या पक्षाचा खासदार होणार यापेक्षाही आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचवणार आहोत का, हे देशातली लोकशाही कायम राहणार आहे का, हा देश हुकुमशाहीच्या दिशेने निघाला आहे, त्याला आपण थांबवायचं का नाही, हा खरा प्रश्न लोक या निवडणुकीचा आहे.
हम्म. प्रकाश आंबेडकर यांनी एक ऑफर दिली होती की सात जागा तुम्ही म्हणाल त्या जागेवरती काँग्रेसला आम्ही पाठिंबा देऊ, तर त्याच्या संदर्भात काही आता निर्णय घेण्यात येईल?
पाठिंब्याचं काय असं नसतं. तुम्ही महाविकास आघाडीमध्ये असला तर तुम्हाला काही जागा अधिकृतपणे पक्षाचे घटक म्हणून दिल्या जातात. त्या जागेची ऑफर सर्व तिन्ही पक्षांनी मिळून दिली होती, आता त्यांनी मान्य केलेली असं दिसतंय.
नक्कीच सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तरी होते आपल्यासोबत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Prithviraj Chavan. त्यांनी आज जी यादी जाहीर करण्यात आलेली आहे ठाकरे गटाकडून त्यावरती प्रतिक्रिया दिली आणि या संदर्भात अजून आगामी दिवसात चर्चा होईल असं सुद्धा त्यांनी लोकमतशी बोलताना म्हटलेलं आहे. सीमा आढे, Lokmat डिजिटल, मुंबई.